नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज देखील आपण बोलणार आहोत हिंदू धर्मात असणाऱ्या चार धामाचं काय महत्त्व आहे आणि ते चार धाम नक्की कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता तुम्हाला तर माहितीच आहे चार धाम यात्रे यात्रा ही आपल्या हिंदू धर्मामध्ये किती विशेष महत्त्वाची आहे आणि या यात्रेबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. भारतात स्थित चार धाम हे चार दिशेला आहेत. तेव्हा हिंदू धर्मात चार धामचे काय महत्त्व आहे हे आपण जाणून घेऊ. बद्रीनाथ धाम हे भगवान विष्णूला समर्पित आहे. याची स्थापना भगवान रामने केली असे मानले जाते. बद्रीनाथ धामचे दरवाजे एप्रिल महिन्याच्या शेवटच्या किंवा मे महिन्याच्या सुरुवातीला उघडले जातात, तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात बंद केले जातात. दुसरे धाम आहे ते म्हणजे रामेश्वर धाम. हे भोलेनाथांना समर्पित असलेले धाम तमिळनाडूच्या रामनाथपुरम जिल्ह्यात समुद्रकिनारी वसले आहे. याशिवाय हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी देखील एक मानले जाते. आणखी एक बारा ज्योतिर्लिंगांची माहितीसुद्धा एक व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड आहे, तो प्लीज नक्की बघा. त्यानंतरचं धाम आहे ते म्हणजे पुरी धाम. पुरी धाम हे भगवान विष्णूचा अवतार असलेल्या श्रीकृष्णाला समर्पित आहे. हे धाम ओडिशातील पुरी शहरात आहे. या मंदिराची पवित्र रथयात्रा ही खूप जगप्रसिद्ध आहे. मंदिरातील मुख्य देवता भगवान जगन्नाथ, त्यांचा मोठा भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा या आहेत. नंतरचे धाम आहे ते म्हणजे द्वारका धाम आणि हे देखील भगवान श्रीकृष्णाला समर्पित असलेले पवित्र निवासस्थान गुजरातच्या पश्चिम टोकाला आहे. तीर्थपुराणानुसार द्वारका धाम हे मोक्ष देणाऱ्या सात पुरींपैकी एक मानली गेली आहे. वेद आणि पुरातन चार धाम यात्रा अत्यंत शुभ मानली गेली आहे. चार धामची यात्रा करणाऱ्या व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते असे देखील म्हटले जाते. यासोबतच आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतात. आणि ह्या हिंदू धर्मामध्ये चारधाम यात्रेचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमो यमुनोत्री भेट देण्यासाठी आणि दुसरे म्हणजे बद्रीनाथ, जगन्नाथ, रामेश्वरम आणि द्वारकाधामला. ही सर्व पवित्र स्थळे हे देशाच्या विविध भागात आहेत आणि त्यामुळेच याला बडा धा बडा चारधाम यात्रा असेही म्हटले जाते. जर तुम्ही विशेष गौर केलं तर हे चार चारही धाम आपल्या देशाच्या चार कोपऱ्याला आहेत. त्यांनी सगळ्या दिशा कव्हर केल्या आहेत आणि जर भौगोलिकदृष्ट्या बघायला गेलं तर ते एकाच अंशामध्ये येतात. तर मित्रांनो, ही होती माहिती आपल्या चार धामबद्दल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब न केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Viral Indianला व्हिजिट करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुम्हा सर्वांचा धन्यवाद.